माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरातील बोरामणीच्या रखरखीत माळरानावरती अलीकडे एक सुखद चाहूल लागली आहे. गवताळा प्रदेश, विरळ झाडी आणि शांत परिसरामध्ये आता निसर्गाच्या वैभवात भर घालणाऱ्या नीलगायींचे दर्शन घडू लागले आहे. सोलापूरपासून वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या बोरामणी शिवारात दहा ते बारा नीलगायींचा कळप वास्तव्यात असल्याचे नुकतेच स्पष्ट झाले. वन्यजीव अभ्यासक व छायाचित्रकार शिवानंद हिरेमठ यांनी आपल्या कॅमेऱ्यात या नीलगाई टिपल्या असून सोलापूरच्या वन्यजीव विश्वातील ही महत्त्वाची माहिती अधिकृतरित्या समोर आली आहे. माळरानावरील शांत जीवनात ही नवी उपस्थिती सोलापूरमधील वन्यजीव तसेच जैवविविधतेला आशादायी दिशा ठेवणारी ठरत आहे. बोरामणी परिसरात दिसणाऱ्या नीलगाई शेजारच्या येडशी अभयारण्यातून स्थलांतरित झाल्या असून असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. सुमारे दोन वर्षापूर्वी या नीलगाई येथे असल्याचे स्थानिक निरीक्षणातून समोर आले. पाच वर्षापूर्वी गंगेवाडी परिसरात वन विभागाने एका जखमी नीलगाईची रेस्क्यू करून निसर्गात मुक्त केले होते. नीलगायींची संख्या मर्यादेपेक्षा अधिक वाढल्यास शेतकऱ्यांचा उपद्रव ठरण्याचा धोका असल्याचेही सांगण्यात येत आहे. बोरामणीच्या रखरखीत रानात दहा ते बारा नीलगायींचे वास्तव्य सोलापूरच्या वन्यजीव वैभवात भर पडली असून वन विभागाकडून उपाययोजनांची गरज भासत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.